वर फरशी बसवायचं काम चालू केलंय सकाळपासून.
फरची होऊन जाईल वा चार पाच तासामध्ये.
हा मग. माऊली हा हा वाळू पांगवे त्या हे काय आणलं तुम्ही
हे काय आहे?
हा पाऊस आणणार आहे का
कुठे सापडला
कुठं सापडले ग तनू गोठ्यात
गोठ्यात कुठे टाकले असे?
कोणी ठेवले होते गोठ्यामध्ये हे? ना ग तू ठेवले ते का?
मी कवा ठेवले काही बोलत नाही
बरं हे काय वाजवायचे का? हा मातीत. बरं चल हे वाळू मध्ये लावू आपण आणणार.
माचीस तेल होतं ना मागाशी तुमच्याकडं.
माचीस आहे ना, चल. पेटला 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 पेटला
पेटला आणि ते असं दिसतंय का ना पुसते?
पेटला पेटला पेटला.
पेटलाय
परत लाव परत लाव.
आणि इकडं ती मेणबत्ती घेऊन टाकली.
विजला तो आहे ना मेणबत्ती
मग मे- मेणबत्तीच नाही जाव.
विजली ती.